नांदेडला जो पक्षप्रवेश सोहळा आणि शंखनाद ही सभा झाली, त्या सभेमध्ये डी पी सावंत यांचा पक्षप्रवेश झाला. हा पक्षप्रवेश कुठेतरी फसल्या गेला असल्याचा आरोप विरोधकाकडून केला जात आहे. तुम्हाला काय वाटतं?
ज्या माणसाने हे स्टेटमेंट केलंय, मला असं वाटतंय की ते अत्यंत चुकीचं आहे. म्हणजे त्यांनी केलेले प्रवेश एक चांगले आहेत आणि भारतीय जनता पार्टीमध्ये एक माजी आमदार आला, तो प्रवेश हा एकदा अगोदर झाला होता, नंतर केला. मला असं वाटतंय की माझ्या माहितीस्तव कुठल्याही परिस्थितीमध्ये डी पी सावंत साहेबांचा प्रवेश हा आधी कधीच झाला नव्हता. आज ते आमदार होते, मंत्री होते, त्यांची ताकद निश्चितच त्यांच्या पद्धतीने आहे. परंतु ज्या माणसाला या तालु या जिल्ह्यामध्ये आपण बोललो ते खरं आहे, मला असं वाटतंय की प्रतापरावांचा एवढा खोटारडा लबाड माणूस या जिल्ह्यामध्ये दुसरा कोणी नाही. त्यामुळे त्यांनी जे जे बोलले, ज्या पद्धतीचे आरोप केले गेले, मला असं वाटतं की कुठल्याही नैतिकतेला धरून हा अशा पद्धतीचा वक्तव्य जे केलेलं आहे ते मला वाटतं की अत्यंत चुकीचं आहे.
गेल्या अनेक वर्षापासून नांदेड जिल्ह्यावर अशोकराव चव्हाण साहेबांचं वर्चस्व आहे, परंतु या नेतृत्वाने नांदेड जिल्ह्याच्या विकासासाठी एकही उद्योग आणला नाही असा आरोप आमदार महोदयांनी केलेला आहे. काय वाटते तुम्हाला?
हे बघा, एक लक्षात ठेवा की तुम्ही लोहा कंधारला कुठले उद्योग आहे, म्हणजे ज्या पद्धतीनं आपण दुसऱ्याकडे बोट ज्यावेळेस दाखवतो त्यावेळेस आपण या मतदारसंघासाठी काय केलं? चिखलीकरांनी एक काम मात्र प्रामाणिकपणाने केलं. चंद्रपूरमधले जेवढे दारूचे दुकान बंद पडले चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, तेवढे दारूचे दुकान या ठिकाणी आले. म्हणजे आपण एका बाजूने व्यसनमुक्त आपला तालुका आपला जिल्हा करायचा, तालुका मतदारसंघ करायचा विचार करतो, तर ह्या माणसाने या जिल्ह्यामध्ये व्यसनयुक्त जिल्हा करण्याच्या दृष्टीने जेवढी दारूचे दुकानं आणली आणि अनेकांचे कुटुंब बर्बाद केली, लक्षात, अनेकांचे जीव संपवले. मला असं वाटतं की आपण काय करतोय हे तुम्ही म्हणताय की मी गेले पंचवीस वर्ष तीस वर्ष या जिल्ह्यामध्ये काम करतोय, या मतदारसंघाचा विकास केलाय. आणि या मतदारसंघाचा विकास घालले गेल्या गावागावामध्ये दारूचे दुकान आणून पिढी व्यसनाधीन करण्याचं हा विकास तुम्ही केलाय का? हाही कधीतरी स्वतः आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे की मी माझ्या मतदारसंघासाठी, माझ्या जिल्ह्यासाठी मी आज काय केलंय, याचाही विचार कधीतरी चिखलीकरांनी आपल्या वागण्यामधून केला पाहिजे. आणि रोज उठून वेगवेगळे विधानं करणं, माझ्या बाबतीत तर अशा पद्धतीचे विधानं काल त्यांनी गोगदरीमध्ये केले की पुण्याचा आहे, अरे या मतदारसंघामध्ये जन्मलोय. आणि तुम्हाला मी आज सांगतोय, मी पळून जाणारा नाही, मी निवडणुकीच्या आधीही सांगितलं, आजही मी तेच सांगतोय, ज्या मातीमध्ये मी जन्मलोय त्या जाती मातीमध्ये मी पुढचं आयुष्य या ठिकाणी घालवणार इथल्या मतदारसंघाच्या लोकांसाठी. आणि मी म्हटलं ना की तुम्ही जो विजय मिळवला ना, हा विजय अजूनही तुम्हाला पचवता येत नाही. नैराश्याच्या भावनेतून आज या ठिकाणी आपण म्हणतो ना की बेताल वक्तव्य ज्या ज्या भागामध्ये करताय, मी याच्याबरोबर तोडीस तोड देत नाही, हा चिल्लर आहे, आणि हा चिल्लर एकत्रित झाला ना त्याचा बंदा रुपया काय तर पुढच्या काळामध्ये तुम्हाला दिसणार आहे.
म्हणजे नशिबानं तुम्ही निवडून आले, खरं तर आज लोकांची सेवा तुम्ही केली पाहिजे, परंतु लोकांची सेवा करण्याच्या ऐवजी अशोक चव्हाणांच्या बद्दल बोलायचं, भारतीय जनता पार्टीच्या बद्दल बोलायचं, राष्ट्रवादी एक नंबरचा पक्ष करायचा म्हणायचं, मला असं वाटतं की अशी दुर्दैवी विधानं चिखलीकरांनी यापुढच्या काळामध्ये करू नये, या माध्यमातून माझा हा त्यांना सल्ला आहे. लक्षात ठेवा.
पण देवेंद्र फडणवीस साहेबांनीच त्यांना ऍडजस्टमेंट करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पाठवलं आणि आजही त्यांचे चांगले संबंध आहेत असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.
एखाद्या नेत्याबद्दलचे चांगले संबंध असणं हा वेगळी गोष्ट आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला जर भारतीय जनता पार्टीवर तेवढंच जर प्रेम राहिलं असतं तर आदरणीय देवेंद्रजीला तुम्ही सांगितलं असतं की साहेब तुम्ही मला तिकीट नाही दिलं तरी चालेल, परंतु मी भारतीय जनता पार्टीचा झेंडाच्या जिल्ह्यामध्ये काम करेल. म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी दहा दहा वेळा पक्ष बदलणे, जाहीर वक्तव्य करणं, जाहीर वक्तव्य काय केले, मी अनेक पक्ष बदललेत, मी माझ्या मातृपक्षामध्ये गेलोय. अरे एकदा कधीतरी म्हणना बाबा की तू राष्ट्रवादीत आहे की भाजपमध्ये आहे. एका बाजूला विधानं करायची की मी राष्ट्रवादी या जिल्ह्यामध्ये एक नंबरचा पक्ष करतोय, दुसऱ्या बाजूला दुसरं विधान करायचं की मला देवेंद्रजींनी ऍडजस्टमेंटसाठी पाठवलं. मग ऍडजस्टमेंट जर होती तर भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी त्रास देण्याचं, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांबद्दल अपशब्द काढायचं, खाजगीमध्ये आदरणीय देवेंद्रजीच्या बद्दल बोलायचं, राष्ट्रीय नेतृत्वाबद्दल बोलायचं, आणि आज उदो उदो तुम्ही राष्ट्रवादीचा जो करताय ना, मला असं वाटतं की ऍडजस्टमेंट नाही. Pratap patil chikhalikar अत्यंत स्वार्थी माणूस आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी दहा दहा वेळा पक्ष बदललं तरी तो अभिमानानं सांगणारा एवढा लबाड माणूस या मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे माझी विनंती आहे, म्हणजे देवेंद्रजी महाराष्ट्राचे नेते आहेत, मुख्यमंत्री आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे ते कोणाचे माझे चांगले संबंध आहेत म्हणणं, मला असं वाटतं की विरोधी पक्षातल्या माणसाचे सुद्धा एखाद्या नेतृत्वाबद्दल चांगले संबंध असू शकतात. हा देवेंद्रजी भारतीय जनता पार्टीचे नेते जरी ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असले, आदरणीय देवेंद्रजीला सुद्धा या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी एक नंबरचा पक्ष करायचा आहे. त्या दृष्टीने भारतीय जनता पार्टीचं समस्त नेतृत्व या पुढच्या काळामध्ये काम करणार.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा एकनाथ शिंदे साहेब असतील, हे महायुती वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहेत, परंतु नांदेड जिल्ह्यामध्ये कुठेतरी महायुतीमध्ये तणाव निर्माण होताना दिसत आहे.
एकाच माणसामुळे ती परिस्थिती आहे ना. महायुतीमध्ये तीन तीन पक्ष आहेत, लक्षात ठेवा. एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आहे, अजितदादांचा राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी आहे. दुसऱ्या इथल्या परिस्थितीमध्ये काय, एका व्यक्तीच्या चुकीच्या वागण्यामुळं आज या ठिकाणी या महायुतीच्या याच्यामध्ये वितुष्ट आहे, लक्षात ठेवा. आणि मी तुम्हाला आज सांगतो की म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी बरोबर येईल का नाही हा वरिष्ठ नेते ठरवतील, परंतु हा माणूस रोज उठायचं आणि भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याच्या नेत्याच्या बद्दल बोलायचं, याच्याशिवाय या माणसाकडे कुठलाच अजेंडा नाही. माझी चिखलीकरांना या निमित्तानं विनंती आहे, लक्षात ठेवा, विनंती करतोय, अरे तुम्हाला विकास करण्यासाठी तुम्ही निवडून आलेला आहात. या मतदारसंघाच्या वाड्या वस्त्यावर तांड्यावर रस्ते नाही त्याचा कधीतरी विचार करा. एखाद्या गावामध्ये पाच लाख दहा लाख दहा लाख स्वतःच्या कार्यकर्त्याला दिलं म्हणजे हा विकास नाही, लक्षात ठेवा.
या कंधारचं जे वसाड वाळवण तुम्ही जे केलेलं आहे ना, वसांट वाळवटा कधीतरी हिरवी पालवी दिसण्यासाठी काम करा. अशा पद्धतीचे बेताल वक्तव्य करून जाहीर प्रसिद्धीसाठी काम करू नका, ही माझी विनंती आहे प्रताप चिखलीकरांना.
आज तुम्ही ज्या पद्धतीने एकमेकांवर टीका करत आहात, भविष्यात जर पक्षश्रेष्ठीने तुम्हाला सांगितलं की नांदेड जिल्ह्यामध्ये ही महायुती करून एकत्र स्थानिक स्वराज्य निवडणुका लढवा, त्यावेळेस तुम्ही काय भूमिका घेणार?
एक गोष्ट मी तुम्हाला मागच्या वेळेसही सांगितलं, आजही सांगतो, भारतीय जनता पार्टीचा मी कोण आहे मला सांगायची गरज नाही लक्षात. माझं आयुष्य, उभं आयुष्य भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेलं आहे. मी तुम्हाला आजही सांगतोय, जिल्ह्याच्या राजकारणामध्ये जिल्ह्याचे नेते निर्णय करतील, परंतु लोहा कंधार मतदारसंघामध्ये कुठल्याही पद्धतीची युती होणार नाही, मी आज ठामपणे सांगतो लक्षात.